हॅलो फ्रेंड, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल RD Pharma मध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहेत आता थोड्या वेळाआधी जे ZP चे रिझल्ट आलेले आहेत. मित्रांनो, आपल्या ZP चे रिझल्ट हे फ्रायडे पासून येत आहेत. काही रिझल्ट सॅटर्डेला आले आणि संडेला एकही रिझल्ट आला नाही मित्रांनो. आणि आज सकाळपासून ZP चे खूप सारे रिझल्ट येत आहेत. तर मित्रांनो, काही ZP चे जे रिझल्ट राहिलेले आहेत ते पण आज संध्याकाळपर्यंत 100% तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यात तुम्ही कोणतीही काळजी नका करू मित्रांनो. आणि मित्रांनो, जे आता रिझल्ट आलेले आहेत त्यामध्ये बघा कोणते कोणते रिझल्ट आलेले आहेत. आता जस्ट नाव मध्ये जालनाचा एक रिझल्ट आलेला आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो भंडाराचा एक रिझल्ट आलेला आहे. आणि मित्रांनो, जे रिझल्ट आतापर्यंत आलेले नाहीत तुम्हाला कोणतीही काळजी नाही करायची. मी लगेच रिझल्ट आला की तिची PDF Telegram चॅनलवर देणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. रिझल्ट लागला की लगेच तुम्हाला त्याची PDF Telegram चॅनलवर भेटणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आतापासून ट्रॅक केला असेल आपल्या चॅनलला तर रिझल्ट लागल्या लागल्या सर्वात आधी ती PDF कुठे भेटत असेल तर फक्त आणि फक्त RD Pharma चॅनलवरच तुम्हाला त्याची PDF किंवा रिझल्ट बद्दलची माहिती सर्वात आधी भेटत असेल. तर मित्रांनो, आपण सकाळी 2 रिझल्ट आले होते, त्यामध्ये एक नागपूर, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर आता आलेला आहे जालना. आता जालनाची रँक बघू आपण मित्रांनो की किती मार्क जालनाच्या स्टुडंटला आलेले आहेत. तर हे ऑफिशियल जे PDF आहे रिझल्टची ती आहे मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही जिल्हा परिषद जालना. तर मित्रांनो, येथे जे स्टॉपर आलेला आहे तुम्ही बघू शकता SC कॅटेगरीचा इथे स्टॉपर आहे. तर मित्रांनो, त्याला मार्क किती आहे, 178 मार्कचा जालनामध्ये टॉपर आहे. तर मित्रांनो, आता आपण बघू की जालनामध्ये वॅकन्सी किती होत्या, फार्मसी ऑफिसरच्या वॅकन्सी जालनामध्ये किती होत्या त्याची पण मी इथे PDF घेतलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण बघू की हा इथे भंडारा जे दुसरा रिझल्ट आहे त्या भंडाऱ्यामध्ये किती औषध निर्माण अधिकारीच्या फक्त 4 वॅकन्सी होत्या मित्रांनो. आता आपण बघणार आहेत जालना, इथे PDF मध्ये जालना कुठेतरी असेल, आपण लवकर हा इथे बघू शकता मित्रांनो, जालनामध्ये टोटल नंबर ऑफ फार्मासिस्टच्या वॅकन्सी किती होत्या मित्रांनो, 12 वॅकन्सी जालना डिस्ट्रिक्ट मध्ये ZP मध्ये होत्या. तर मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचे, जी तुमच्या कॅटेगरी वाईज जे वॅकन्सीचं मॅट्रिक्स ऑफिशियल नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन तुम्हाला मित्रांनो इथे चेक करायचं असेल. जर ओपनला 2 जागा असतील तर ह्या वरच्या 2 जे आहेत SC आणि OBC एक, हे दोन्ही ओपनला जातील. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला समांतर आरक्षण शिवाय ज्या वॅकन्सी आहेत त्यानुसार तुमचं रिझल्ट बघायचं मित्रांनो. जर SC ला 2 वॅकन्सी आहेत त्याच्या लास्ट कॉलम मध्ये तुम्ही बघितलं तर समांतर आरक्षण शिवाय किती वॅकन्सी आहेत ती वॅकन्सी. नंतर मित्रांनो, वुमन रिझर्वेशनचं महिला कॅन्डिडेटसाठी असेल, फिमेलसाठी, तर ती वॅकन्सी. असं करून तुम्हाला या लिस्टनुसार तुमचं सिलेक्शन होईल की नाही होईल ते तुम्हाला लगेच लक्षात येईल मित्रांनो, डिफिकल्ट नाही आहे. आणि मित्रांनो, हे लगेच करणं का गरजेचं आहे? कारण मित्रांनो, डॉक्युमेंटेशनची प्रोसेस ही खूप फास्ट आहे. म्हणजे तुम्हाला 1 आणि 2 दिवस भेटणार नाही, कधी पण तुम्हाला डॉक्युमेंटेशनसाठी बोलू शकतात. म्हणजे आज रिझल्ट आलं तर उद्या 11 वाजता पण तुम्हाला डॉक्युमेंटेशनला बोलवण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला ही प्रोसेस फास्ट करायची. आता दुसरा जो रिझल्ट आहे भंडाऱ्याचा ते बघणार आहेत मित्रांनो. आता इथे तुम्हाला दुसरी एक गोष्ट बघायला भेटेल मित्रांनो, भंडाऱ्याचा जो रिझल्ट आहे तर तिथे रँक खूपच कमी आलेली आहे मित्रांनो. इथे तुम्ही बघू शकता OBC male candidate आहे आणि टॉपर कितीचा आहे, 136 मार्काचा टॉपर आहे फक्त. पण इथे वॅकन्सी पण खूप कमी होत्या फार्मासिस्टच्या, इथे फक्त 4च वॅकन्सी होत्या आणि 136. आणि मित्रांनो, तुम्हाला अशा काही गोष्टी ऐकू येत असतील की फेक झालेला असेल, पैसे देऊन सिलेक्शन झालेलं असेल, तर मित्रांनो माझं स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतो, या IBPS पॅटर्नच्या एक्झाम मध्ये कसलाही घोळ झालेला नाहीये. हे जे मार्क आहेत हे ज्यांनी स्टडी केले त्या स्टुडंटला मार्क पडलेले आहेत. त्यासाठी चुकीच्या अफवावर भरोसा नका ठेवू मित्रांनो. खूप दिवसानंतर एक्झाम होत असते, स्टुडंट मेहनत करून मार्क घेतात, अशा गोष्टी तुम्ही पण नका सांगू. आणि जे स्टुडंट अपकमिंग म्हणजे जे फेल झालेले स्टुडंट असतात मित्रांनो, त्यांचं सिलेक्शन झालेलं नसेल तर ते काय करतात, पैसे देऊन झालं ते झालं अशा गोष्टी म्हणतात, पण त्या गोष्टी ऐकू नका मित्रांनो. हे व्यवस्थित झालेली एक्झाम आहे, IBPS pattern झालेली आहे. तर मित्रांनो, जे बाकीचे राहिलेले ZP चे रिझल्ट असतील त्याची लगेच इन्फॉर्मेशन मित्रांनो मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. जसं हे रिझल्ट आले मी लगेच PDF दिली, तसं अदर ZP चे आले की तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, डाऊट असतील तर कमेंट करा आणि सर्व स्टुडंटपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.